नमस्कार मित्रांनो, भारताचे संविधान जगातील सर्वात मोठे आणि डिटेल संविधान म्हणून ओळखले जाते. तरी ते लागू झाल्याच्या पुढील दोन वर्षातच त्यात दुरुस्तीची आवश्यकता भासू लागली. सेकंड अमेंडमेंट ही एकोणीसशे बावन्न साली करण्यात आली. या अमेंडमेंटनुसार संविधानाच्या आर्टिकल एट्टी वन मध्ये दुरुस्ती करण्यात आली. आर्टिकल एट्टी वन मध्ये composition of House of People बद्दल सांगितले आहे. त्यानुसार लोकसभेत किती सीट असतील आणि कोणत्या राज्याला किती सीट असतील याबद्दल सांगण्यात आले. आर्टिकल एटी वन मध्ये दुरुस्तीची गरज का पडली? तर त्यावेळेच्या सेन्सस रिपोर्टनुसार हे लक्षात आले की भारताची लोकसंख्या वाढत आहे, पण या लोकसंख्येला रिप्रेझेंट करण्यासाठी एमपीची जी संख्या आहे ती मात्र कमी पडत आहे. एटी वनच्या क्लॉज टू मध्ये लोकसभा सीट कॅल्क्युलेट करण्याची प्रक्रियाही दिली आहे. त्यानुसार एक सदस्य साडेसात लाख जनतेचे प्रतिनिधित्व करेल असे सांगण्यात आले. परंतु प्रत्येक राज्यात लोकसंख्या समान नव्हती, म्हणून युनिफॉर्मिटी अचीव्ह करणं प्रॅक्टिकली पॉसिबल नव्हतंच आणि सीट वाढवण्यात त्यावेळी सरकार इच्छुक नव्हते. म्हणून त्यांनी एमपी ज्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतात ती संख्या चेंज केली. त्यानुसार एक एमपी साडेआठ लाख पॉप्युलेशनचे प्रतिनिधित्व करेल असे ठरले आणि नंतर त्या अमेंडमेंटनुसार लोकसभेची संख्या पाचशे वरून पाचशे पन्नास करण्यात आली.